उद्या शुक्रवार वसुबारस. उपवास नाही केला तरी चालेल, पण महिलांनी न विसरता गाईला या दोन वस्तू खाऊ घाला, याने घरामध्ये सुखशांती येईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर सगळ्यांच्या मनापासून स्वागत. आता 17 ऑक्टोबरला शुक्रवार आहे. वसुबारस पासून दिवाळीची सुरुवात होत असते आणि पहिला दिवा हा वसुबारस दिवशीच लागत असतो. त्यामुळे बघा या दिवसाला खूप जास्त महत्त्व आहे आणि विशेष करून महिलांनी काही गोष्टी काही काम वसुबारस दिवशी केले तर बघा वर्षभरात त्यांचे शुभ लाभ आपल्याला हे मिळत असतात. कारण वसुबारस दिवशी जर आपण काही गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा शुभ लाभ आपल्याला संपूर्ण घराला मिळत असतो. आपल्या मुलांना त्याचा शुभ लाभ मिळत असतो. पतीचे चांगल्या प्रकारे प्रगती होत असते. त्यामुळे बघा महिलांनी काही गोष्टी आवश्यक करायच्या आहेत. वसुबारस दिवशी अनेक महिलांचा उपवास देखील असतो, तर कारण वसुबारस दिवशी रमा एकादशी असते. त्यामुळे बघा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. एकादशीचे व्रत हे विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे जर आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर वैभव नांदावे असे तुम्हाला वाटत असेल तर माता लक्ष्मीने अखंड वास आपल्या घरामध्ये करावा असे वाटत असेल तर या दिवशी महिलांनी काही गोष्टी करणे खूप महत्त्वाचे आहेत. बघा आपण सेवा उपाय करत असतो आणि जिथे आपण योग्य आहे तेच नेमकं आपण त्या दिवशी करत नाही आणि त्यामुळे काय होतं तर आपल्याला पाहिजे तसं शुभ लाभ आपल्याला त्याचा भेटत नाही आणि मग एवढी सेवा करून उपाय करून देखील आपल्याला कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाही किंवा आपल्याला आपल्या घरात मुलांची पतीची प्रगती थांबलेली आहे, आपली आर्थिक प्रगती थांबलेली आहे असं आपण म्हणत असतो. पण बघा वर्षातून एकदाच येणाऱ्या या तिथी असतात, एकदाच येणारे हे सण असतात आणि या दिवशी जे आपण काम करतो किंवा काही गोष्टी करतो त्यांना खूप जास्त महत्त्व असतं. कारण ज्या त्या दिवशी तिथीला अनुसरून आपण काही शुभ गोष्टी करत असतो, काही काम करत असतो तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला मिळतो. आपल्याला भविष्यकाळात येणाऱ्या भविष्यामध्ये त्याचा लाभ आपल्याला मिळत असतो. त्यामुळे बघा या गोष्टी महिलांनी लक्षात ठेवायच्या आहेत. वसुबारस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. दिवाळीचा हा पहिला दिवस समजला जातो. या दिवसापासूनच वसुबारसपासून दिवाळीची सुरुवात होत असते. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलाबाळांची प्रगती, पतीची प्रगती व्हावी असे वाटत असेल किंवा तुमची जी काही अडकलेली कामे जी काही ते मार्गी लागावी असे वाटत असेल तर नक्कीच बघा महिलांनी स्वतःच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी या गोष्टी वसुबारस दिवशी नक्की करायच्या आहेत.
म्हणजे तुम्ही उपवास केला नाही तरी चालेल, पण वसुबारस दिवशी 1, 2, 3 कामे जी आहेत ती महिलांनी न विसरता करायचीच आहेत. बघा, वसुबारस दिवशी गाईला आपण बरेच काही पदार्थ किंवा नैवेद्य खाऊ घालत असतो, पण चुकूनही काही पदार्थ आपल्याकडून गाईला खाऊ घातले जातात. पण हे लक्षात घ्या, वसुबारस दिवशी 2 पदार्थ असे आहेत, 2 वस्तू असे आहेत की ज्या आपल्याला खाऊ घालायच्या नसतात आणि बऱ्याच महिलांना हे माहीत नसतं. त्यामुळे बघा, ही चूक आपल्या हातातून घडू नये यासाठी कुठले ते 2 पदार्थ आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि गाईला विशेष करून कोणते पदार्थ खाऊ घातले पाहिजेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, शुक्रवार 17 ऑक्टोबरला वसुबारस साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरातील सगळ्यांनीच आणि विशेष करून महिलांनी लवकर उठायचं आहे. तुम्ही इतर दिवशी उठत नसाल तरी महिलांना लक्षात ठेवा, या दिवशी अवश्य तुम्ही लवकर उठा. लवकर उठल्यानंतर आपल्याला आधी अंघोळ स्नान करून घ्यायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक तुळशीचे पान हे टाकायला विसरू नका. लक्षात घ्या, रमा एकादशीचाच दिवस असतो. एकादशी ही विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे बघा, हळद जी आहे ती विष्णूंना ती प्रिय आहे आणि तुळस ही देखील विष्णुप्रिय आहे. त्यामुळे आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये महिलांनी हळद आणि त्याचबरोबर तुळशी पत्रही टाकायचे. आणि फक्त महिलांनीच नाही तर घरातील सगळ्यांना सगळ्या सदस्यांनी हळद आणि तुळशीपत्र टाकूनच त्याने स्नान करायचं आहे. बघा, या दिवशी जर आपण हळद आणि तुळशीपत्र टाकून अक्षय आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर पंचकवीची पावडर मिळाली तर ती उठण्यासारखीच पावडर असते. जसे उठणं असतं आपलं तसंच ते असतं. पंचगव्य म्हणजे काय, तर गाईपासून मिळणाऱ्या या 5 वस्तू असतात ज्या आपल्याला, ज्यामध्ये गाईचं शेण, गोमूत्र, त्याचबरोबर दही, तूप आणि गाईचे दूध या 5 वस्तूंपासून एक उठण्यासारखी पावडर बनवलेली असते. तर तुम्ही ती काय करायची, या दिवशी वसुबारशी दिवशी अवश्य उठण्याप्रमाणे पावडर हे आपल्या अंगाला लावायचे आहे किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर ही पावडर टाकून त्याने स्नान करायचं आहे. घराच्या सगळ्यांनी तुम्ही पाण्यामध्ये अशा प्रकारे ही पंचगव्याची पावडर टाकून त्याने स्नान करा. आपल्याला आपल्यामध्ये जे काही दोष झालेले असतात, आपल्याला जे काही दोष लागलेले असतात तर ते लगेच दूर होतात.
लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकल्याने त्यांना झालेला नजर दोष असेल ते देखील दूर होते. त्यामुळे बघा, जर असे पंचगव्यची पावडर तुम्हाला मिळत असेल तर ती देखील पावडर टाकून तुम्हाला पाण्यामध्ये, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकून आंघोळ करू शकता. त्यानंतर बघा, आंघोळ झाल्यानंतर आपलं घर स्वच्छ केल्यानंतर नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. आणि लक्षात घ्या, तुमच्याकडे गायवासराची मूर्ती असलीच पाहिजे. महिलांनो, हे लक्षात घ्या, तुमच्याकडे जर गायवासराची मूर्ती नसेल तर तुम्ही आजच ती खरेदी करा किंवा वसुबारस दिवशी आणली ती मूर्ती तरीसुद्धा चालेल, पण गायवासराची तुमच्या घरामध्ये एक तरी मूर्ती ही हवीच. आणि ही जी मूर्ती आहे गायवासराची ती पितळेच्या सुद्धा असतात किंवा मातीची सुद्धा असते, कुठलीही असू द्या, पितळेची घ्या, मातीची घ्या, प्लॅस्टिकची घ्या, फायबरची फक्त नसावी. तुम्ही छान ती मूर्त्या स्वच्छ करून घ्या, त्या मूर्तीला पाण्याने अभिषेक करून घ्या आणि गायवासरांचे पूजन घरामध्ये न विसरता करायचे आहे. भलेही तुम्ही मोठी पूजा मांडू नका, तुम्हाला मोठी पूजा करता नाही आली तरीसुद्धा चालेल, पण जिथे कुठे तुम्ही देवघरामध्ये गायवासरूची मूर्ती ठेवता तिथे छान व्यवस्थित अशी ती मूर्ती स्वच्छ करून घ्या. मूर्तीला पाण्याने दुधाने अभिषेक करून घ्या आणि गायीचे जे चार पाय आहेत त्या पायांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या. कारण वसुबारशी दिवशी महिलांनी गायीच्या पायावर पाणी टाकून तिला हळद कुंकू अक्षदा वाहण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे बघा, महिलांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि असे घर नेहमी सुख समृद्धीने भरलेले राहते. त्यामुळे बघा महिलांनो, न विसरता हे काम करा. गायवासराची तुमच्या घरामध्ये जी मूर्ती आहे तिचं पूजन करा. अगदी सकाळ सकाळ तुम्हाला हे पूजन करायचं आहे किंवा दिवसभर जेव्हा कधी वेळ आहे तेव्हा तुम्हाला तिची पूजा नक्की करायची आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. गाईला तिथे गायवासराला एखादं फूल अर्पण करा. आणि बघा, नैवेद्यामध्ये तुम्हाला बाकीचं काहीही करणं शक्य नाही तर या दिवशी तुम्ही फक्त गूळ खोबरं आणि तिथे गाय असो, तिथे तुमच्या तिथे जर गाय असेल तर त्या गायीसमोर तुम्हाला हे गूळ खोबरं ठेवायचं आहे आणि भिजवलेली चणा डाळ, गूळ खोबरं भिजवलेली चणा डाळ ठेवली तरी चालेल. बऱ्याच महिलांना वेळ नसतो, जॉबला असतात किंवा व्यवसाय करतात, त्यातून त्यांना वेळ मिळत नाही, तर तुम्ही फक्त गूळ खोबरं किंवा भिजवलेली चणा डाळ गूळ हे ठेवलं तरीसुद्धा चालेल. पण या गोष्टी न विसरता करा. हा नैवेद्य तुम्ही महिलांनी ठेवायचा आहे. वसुबारस दिवशी आपल्या मुख्य दरवाजाबाहेर किंवा दरवाजासमोर अवश्य तुम्ही गायवासराची रांगोळी का होईना, थोडीशी का होईना, छोटी का होईना रांगोळी काढा. म्हणजे गाईची पावले असतात त्यांची रांगोळी काढा किंवा तुळशीची रांगोळी काढा. महिलांनो, किती जरी तुम्हाला वेळ नसेल, त्या दिवशी ऑफिस आहे किंवा इतर कामे आहेत, लहान मुलं आहेत, तरी देखील वेळात वेळ काढून एक छोटीशी तरी का होईना रांगोळी तुम्हाला गायवासराची काढायची आहे. अगदी गाईच्या पावलांची तुळशीची रांगोळी तुम्ही काढण्याचा प्रयत्न करा. अगदी मोठीच काढावी असं काही नाही, छोटी जरी काढली दारासमोर रांगोळी तरी बघा पुष्कळ आहे. त्याचबरोबर बघा तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. या दिवशी रमा एकादशीचा हा दिवस असतो आणि एकादशी तिथी विष्णूंना समर्पित असते. त्यामुळे बघा वसुबारस दिवशी न विसरता महिलांनी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही दोन्ही वेळेला, तुम्हाला सकाळी वेळ नाही तर संध्याकाळी तरी तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर दिवाळीची जी पहिली पंक्ती आहे, जो पहिला आपण दिवा लावतो तर ते आपल्याला गायवासराच्या मूर्तीसमोर देवघरामध्ये जिथे तुम्ही गायीची पूजा केली असते, जिथे तुम्ही गायीची मूर्ती ठेवलेली आहे तिथे तुम्हाला तिचे समोर दिवाळीची पहिली पंक्ती तुम्हाला लावायची आहे. आणि त्यानंतर अजून एक कोणती तुम्हाला तर तुमच्या तुळशीसमोर एक पंक्ती तुम्हाला तिथे लावायची आहे. या गोष्टी तुम्ही नक्की करा महिलांनो. तुमचा उपवास नाही समजा वसुबारसचा, पण या गोष्टी आपल्याला चुकवायच्या नाहीत. देवघरामध्ये जे बाळकृष्णांची मूर्ती आहे त्या मूर्तीला दुधाने पाण्याने, रमा एकादशी आहे त्यामुळे अभिषेक करा, कारण श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचं रूप आहे आणि श्रीकृष्ण हे नेहमी गायीच्या सहवासात राहायचे, त्यांना गायीच्या सहवासात राहणे खूप आवडत होते. त्यामुळे वसुबारस दिवशी श्रीकृष्णांचे पूजन हे आपल्याला देवघरामध्ये करायचे आहे. श्रीकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. अगदी न विसरता महिलांनी या गोष्टी करा. आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन करा. वर्षभरामध्ये तुम्ही या गोष्टी आपल्याला करता येत नाहीत, त्यामुळे या दिवशी फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद टाका, त्याचबरोबर गोमूत्र हे सुद्धा टाकून तुम्ही फरशी पुसू शकता. या गोष्टी महिलांनी न विसरता करायच्या आहेत. बघा या दिवशी ना आपल्या जेवणामध्ये आपल्याला गवारीच्या शेंगांची भाजी आपल्याला बनवायची असते, बाजरीची भाकरी हे बनवायचं आहे आणि असा हा नैवेद्य तुम्हाला देवघरामध्ये दाखवायचा आहे, गाय वासराला दाखवायचा आहे आणि देवी देवतांना पण आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. वसुबारस दिवशी गवारीच्या शेंगांची भाजी आणि बाजरीची भाकरी त्यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बघा महिलांनी अवश्य हे घरामध्ये बनवायचं आहे. बाकी तुम्ही काहीही बनवलं तरी चालेल, वरण किंवा इतर भाजी भात बनवा, गवारीची भाजी आणि बाजरीची भाकरी जी आहे तर ती तुम्ही नैवेद्यापूर्वी का होईना बनवा आणि त्याचा नैवेद्य तुम्हाला गाई वासराच्या मूर्तीला दाखवायचा आहे.
आणि बघा, शक्य असेल तर महिलांनी अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही एखाद्या गाईला किंवा एखाद्या गाईच्या वासराला, एखाद्या वासराला तुम्ही अशा प्रकारे बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी ही खाऊ घालायची आहे. किंवा ती तुम्हाला खाऊ घालणं शक्य नाही आहे किंवा तुमच्याकडे एवढा वेळ नाही आहे, तर तुम्ही भिजवलेली चणा डाळ, गूळ हे तरी तुम्ही गायवासराला खाऊ घाला. बाजरी असं धान्य जे आहे तर ते तुम्ही गायवासराला खाऊ घालायचे किंवा गाईला खाऊ घालायचे आहे. कारण या दिवशी जर तुम्ही गाईची सेवा केली तर तुमच्या जी काही अडकलेली कामांपासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळते. तुमचे कामे मार्गी लागतात. घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आपल्या मुलांची प्रगती होते, पतीची प्रगती होते. त्यामुळे बघा, महिलांनी नक्कीच या गोष्टी तुम्ही करायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी उडीद डाळीचा समावेश देखील तुम्ही करू शकता. म्हणजे वसुबारस दिवशी तुम्हाला उडदाच्या डाळीचे वडे करून ते गाईला खाऊ घातल्याने देखील आपल्याला वसुबारसचे शुभ फळ मिळते. तुम्हाला मित्रांनो आणि मैत्रिणींनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.